मुंबईतील घाटकोपरच्या घटनेनंतर यवतमाळ जिल्ह्यातील सर्व पालिका प्रशासन ऍक्शन मोडवर आले आहेत. धोकादायक स्थितीत असलेल्या होर्डिंग्स काढण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. यवतमाळ शहरात पहिल्याच दिवशी तब्बल चाळीस होर्डिंग्स काढण्यात आले. यासाठी नगर परिषदेचं पथक शहरातील विविध भागांमध्ये फिरत होतं. इमारतीच्या छतावर असलेले धोकादायक होर्डिंग्स काढण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशानंतर यवतमाळ येथील मुख्याधिकारी यांनी स्वतः रस्त्यावर उतरून अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई केली आहे.
अनधिकृत आता सध्या शहरामध्ये अनधिकृत होर्डिंग काढण्याची कारवाई सुरू आहे. आतापर्यंत अनधिकृत पोस्टर्स, बॅ होर्डिंग्स काढलेले आहेत आणि ही कारवाई जोपर्यंत शेवटचा अनधिकृत बोर्ड काढला जाणार नाही तोपर्यंत ही कारवाई चालू राहील. ह्यामध्ये शहरातील रस्त्यांच्या कडेला असतील, ओपन स्पेसेसमध्ये असतील किंवा बिल्डिंग्सवर लावलेले होर्डिंग्स असतील तर हे आम्ही मिशन मोडवर ह्या पुढच्या एक दोन तीन दिवसामध्ये हे काढण्यात येतील. आणि जे बिल्डिंगच्या वरचे आहेत तर त्या ठिकाणी आम्ही त्याला थोडा वेळ लागेल यंत्रणा तिथपर्यंत पोहोचायसाठी, तर त्यांचे आम्ही ॲटलिस्ट स्ट्रक्चर तसे राहू देऊन त्याचे जे पडदा आहे किंवा ते जे होर्डिंग लावलेलं बॅनर आहे तर ते आम्ही आजच काढून घेऊ.